कबुतरांना दाणे टाकू नये, कारवाई झाल्यास ट्रस्ट जबाबदार राहणार नाही. दादरमध्ये कबूतरखान्याजवळ बॅनरद्वारे आवाहन, तर गिरगाव चौपाटीवर मध्यरात्री येत कबुतरांना खाद्य देण्याचे प्रकार सुरूच. शरद पवार ओबीसींचं राजकारण करतात, मराठा आंदोलनाच्या मागे शरद पवार होते असं लोक म्हणतात. शरद पवारांच्या मंडल यात्रेवरून केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांची प्रतिक्रिया. माधुरी हत्तीणीच्या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. वंतारामधून हत्तीणीला पुन्हा नांदणी गावात आणण्याचा कायदेशीर पर्यायाचा तपशील न्यायालयासमोर ठेवला जाणार. प्रांजल खेवलकरांचा देशातला सर्वात मोठा विषय होऊ शकेल, रुपाली चाकणकरांनी केलेल्या आरोपानं महाजनांची प्रतिक्रिया. थोड्याच दिवसात सर्व गोष्टी समोर येतील, महाजनांचं वक्तव्य. विठ्ठल मंदिरात पूजा मराठीतूनच होते, मात्र परराज्यातून काही भाविक येत असतात, त्यांच्यासाठी पूजेची माहिती हिंदीतून सांगितली जाते. याबाबत चौकशी करून कार्यवाही करू, मंदिर समितीचं स्पष्टीकरण. ओबीसींना त्यांनी कायम पाण्यात पाहिलं, आता यात्रा काढतायत. कोणत्या योजना ओबीसींपर्यंत पोहोचू दिल्या नाही, आता ओबीसींची आठवण आली असेल तर कृतीत दिसू द्या, देवेंद्र फडणवीस यांचा शरद पवार गटाला टोला. कबुतरांच्या विषयाचा निर्णय न्यायालयाने दिलेला आहे. कबुतरांच्या विषयात कोणी धर्म आणू नये, जैन मुनींच्या धर्मावरील वक्तव्यावरून शीतल म्हात्रेंची प्रतिक्रिया. शरद पवार जेव्हा ओबीसींच्या बाजूने असतात तेव्हा ते षडयंत्र रचतात. जरांगे नावाच्या बोबड्याला रसद पुरवणारे मंडल यात्रा काढतात, लक्ष्मण हाकेंची शरद पवारांच्या मंडल यात्रेवरून टीका. कोल्हापुरात करवीर निवासिनी अंबाबाईच्या मूळ मूर्तीवर आज आणि उद्या तातडीनं संवर्धन प्रक्रिया. भाविकांना अंबाबाई देवीच्या मूळ मूर्तीचा आज दर्शन घेता येणार नाही. पुरातत्व विभागाच्या सर्वेक्षणानुसारच प्रक्रियेचा निर्णय. पंढरपुरातील विठ्ठल मंदिरात हिंदीत पूजा घातल्याचा दावा. 30 ते 35 कुटुंब मराठी असताना एका हिंदी कुटुंबासाठी हिंदीत पूजा, राहुल सातपुते यांची सोशल मीडियावर पोस्ट.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.